Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्यावरती जी शिवराळ भाषा वापरलेली आहे, या अब्दुल सत्तारांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि राज्य शासनाला मला एवढीच विनंती करायची आहे की या अब्दुल सत्तारांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, अन्यथा आम्ही महिला या अब्दुल सत्तारांना रस्त्यावरती फिरू दे देणार नाही आहोत. हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही महिला भगिनी अपमान सहन करणार नाही आहोत. आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे की हेच का तुमचं हिंदुत्व, हेच हीच का तुमची संस्कृती, मह हेच का तुमचं महिलांविषयी आदर? या राज्य शासनाला माझा एक हा प्रश्न असेल. आणि इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही या अब्दुल सत्तारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. तात्काळ ह्यांचा जर राजीनामा नाही स्वीकारला तर आम्ही इंदापूर तालुक्याच्या वतीने यांचा तीव्र स्वरूपा स्वरूपात आम्ही आंदोलन करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.